बैठकीत काय चर्चा झाली रावेरची जागा जी आहे तिच्या चालल्या रावेरच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आज या ठिकाणी चर्चा झाली जळगाव जिल्ह्यातील काही प्रमुख नेते देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेले होते चर्चा झालेली आहे निर्णय उद्या करण्याचं ठरलेलं आहे म्हाडा सातारा अजूनही स्पष्ट होत नाहीये मोहिते पाटील कशी तर होईल हळूहळू स्पष्ट होईल काय नेमकं काय होईल किंवा नेमकं नेमकं आम्ही प्रत्येक सीट निवडून येईल असा प्रयत्न करतोय आणि त्यामुळं आम्हाला योग्य असे उमेदवार ठरवण्याचा थोडा वेळ लागतोय पण त्याचा उपयोग होईल आणि आमच्या सर्वच्या सर्व जागा निवडून याव्यात असं आमचा प्रयत्न आहे उद्या महाविकास आघाडीची जी पत्रकार परिषद एकत्रित आहे ज्याच्यामध्ये सगळ्या जागांची घोषणा होईल त्यासाठीच्या तिढा असलेल्या जागा ज्या आहेत त्याच्याबाबतचा निर्णय झालेलं आहे का पूर्ण झाले नाही का सांगलीची जागा उद्या उद्या अंतिम चर्चा होईल आणि आपल्या समोर घोषणा होईल असं आहे की पक्षां तीन पक्ष मित्र पक्ष आणि आमचे इतर मित्र पक्ष समाजवादी पक्ष आणि कम्युनिस्ट दोन्ही पक्ष आपचे शेतकरी कामगार पक्ष असेल कपिल पाटलांचा पक्ष आहे हे सगळे पक्ष एकत्रित येऊन आम्ही चर्चा ज्या करतो त्या चर्चेमध्ये आज जी मतं मांडली जातात ती बाहेर सांगणं हे योग्य नाही त्यामुळं मी कुणासाठी काय बोललो आणि कुणासाठी काय याच्या मुहात मी पडणार नाही संबंधितांनाही योग्य त्या माहिती मी त्या त्यावेळी दिलेल्या आहेत आता एकदा निर्णय होईल निर्णय झाल्यानंतर शेवटी आघाडी धर्म आघाडीचा धर्म सर्वांना पाळावा लागेल आणि त्यासाठी निर्णय अंतिम करण्याच्यासाठी उद्याची जी मिटिंग आहे ती निर्णायक होईल आणि त्यानंतर आघाडी घोषित केली जाईल पृथ्वीराज बाबांचं सतत आहे तुमच्याकडे चांगले उमेदवार आहेत चांगल्यात चांगले उमेदवार द्यायचा प्रयत्न चालू आहे तुम्ही आमच्या प्रत्येक सीटची चर्चा चिंता करताय याच मला फार समाधान आहे असंच प्रचारात देखील आम्हाला सगळ्यांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा की या दोघांनी आताच निर्णय करावा साधारणपणे साहेब परवा म्हटले होते तर त्यात काही पुढे परमाळा आहे सांगोला तिथं आहे खामान आहे त्या सगळ्यांनी मिळून बसून जो निर्णय होईल तो तुम्हाला मी कळेल नाथाभाऊचं तिकडं भाजपामध्ये पुन्हा आण दुःख वाटतं का तुम्हाला तुमच्याकडे दुःख तर वाटतंच आम्हाला आमच्या बरोबर ते आले आज आमचा पक्ष सोडून त्या ठिकाणी गेले त्याचं दुःख आम्हाला नक्की आहे शेवटी त्यांच्या अडचणीच्या काळात आमच्या पक्षाने त्यांना पवार साहेबांनी त्यांना साथ योग्य अशी सहाय्य करण्याचा प्रयत्न त्यावेळी केलेला होता ठीक आहे आता ते पक्ष सोडून गेले त्यावर जास्त बोलण्याची आवश्यकता आता सर्वच पक्षांतर काही पॉलिटिकल कंपल्शन काही अनेक समस्या तयार झाल्यावर माणसांना निर्णय घ्यावा लागतो हा आपला अनेक वेळा आलेला अनुभव आहे त्यामुळं त्यावर आम्ही एकत्रित काम केले त्यामुळे मी जसं आमच्या जुन्या मित्रांच्या बद्दल काही बोलत नाही तसं यांच्याबद्दलही मला फार भाष्य करायचं जुन्या बद्दल बोलत नाही म्हटलात मात्र जुन्या मित्रांच्या पुतण्यांनी एक पत्र आज एक फेसबुक लाईव्ह केले आणि त्याच्यात थेट आरोप केले अंबालिका शुगर असेल दौन शुगर असेल या कंपन्या त्याच्यासाठी लागणारे साडेचार हजार कोटी रुपये आणि त्याच्या संदर्भामुळे काही आलेली चौकशीची किंवा कारवाईची भीती यामुळे अजितदादांनी पक्ष सोडलाय का हे एकदा त्यांनी जाहीर करायला हवं तुमची त्याच्याबद्दलची माहिती काय किंवा तुमची मला याच्याबद्दल ते काय म्हंटली हेच मला माहीत नाही आहे तुम्ही सांगताय हे अचानक अचानक गोष्टी आहेत त्यामुळं मला माहित नाही की नक्की ते काय बोलले आणि एखाद्याच्या पर्सनल बिझनेस बद्दल मी शक्यतो काही बोलणं नेहमीच टाळलेलं आहे त्यांचं पर्सनल इश्यू आहे राजकीय भूमिका आहे त्यांनी काय घेतली हे माझ्यासाठी महत्वाचं आहे आणि राजकीय भूमिका त्यांची आमच्या भूमिकेपेक्षा वेगळी आहे याबद्दल आम्ही अनेक वेळा भाष्य केलेली आहे कारवाईचं कारण जे रोहित पवारांनी सांगितलं तेच होतं तुमची माहिती मला माहीत नाही मी त्या मी तुम्हाला ते सांगितलं ना मी त्याची माहिती घेईन रोहित पवार काय बोलले आणि ते काही बोललेले असतील तरी मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही चांगली बाबत आणि शिवसेने ते दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं आणि सामोपचाराने निर्णय घ्यावा यासाठी खुद्द शरद पवार साहेब आणि आम्ही सर्वांनीच प्रयत्न केले आता जो काही उद्या थोडीशी बैठक होईल आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं चित्र आपल्या सर्वांच्या समोर अलायन्स आम्ही जाहीर करू आणि भिवंडी बाबतही काही ते उद्याच सगळं आपल्याला सादर करू